संध्याकाळचे रूटीन अशा प्रकारे ठेवलं ना, कामाचा कंटाळा येत नाही आणि कामे पण पटापटा होतात. तरी तर ऋतू आली होती. ऋतूची आणि ओवीची लाड करायला सुरू होते दोघीचे एकमेकींचे. तर मला संध्याकाळच्या टायमिंगला बनायची होती थालीपीठ. इथं मेथी वगैरे निसून ठेवली. मेथीची थालीपीठ ना खूप छान लागतात. आणि उद्या सकाळची पण तयारी केली, लसूण वगैरे सोलून ठेवला. उद्या सकाळी मला हरभऱ्याची भाजी बनवायची होती, ती पण निसली. आणि दुपारच्या कामामध्ये मी भाज्या वगैरे निसून ठेवते. तर इथं चहा वगैरे केला आणि आज डिकॉक्शन चहाच घेतलेला आहे. डिकॉक्शन चहा आपल्याला वजन कमी करण्यामध्ये मदत मिळते. तर संध्याकाळच्या टायमाला मी थोडीशी कमी साखर टाकून पित असते. तर तुम्ही पण अशा प्रकारे नक्की ट्राय करा, कारण ह्याच्या अगोदर पण माझं वजन वाढलं होतं. तर मला डिकॉक्शन चहाने वजन कमी करायला मदत मिळाली होती, म्हणून मी अशा प्रकारे घेते आणि सकाळी कोमट पाणी पिते बघा. तर इथं सकाळी धुतलेले कपडे वगैरे सर्व वाळले होते, ते घड्या करून ठेवले. आणि इथं 5:30 वाजले होते. सर्व घरामध्ये झाडू वगैरे पण मारायचा होता. आणि हिवाळा असल्यामुळे ना खूप थंडी वाजते, त्याच्यामुळे ओवी अशा प्रकारे दिवसभर पांघरून बसते. त्यामुळं आमच्या गादीवर लेकरं वगैरे असल्यामुळे अशा प्रकारे पसारा पडतोच. आणि इथं बघा, ओवीने आणि तिच्या मावने गादीवर किती पसारा टाकलेला आहे, तर तेच आवरून घेतलं इथं मी. संध्याकाळच्या टायमाला इथं बेडशीट वगैरे नीट करून ठेवले ना, तर सकाळी आपल्याला कामाचा कंटाळा येत नाही आणि उठल्यावर घर वगैरे सर्व फ्रेश दिसतं. तर तुम्ही पण अशा प्रकारे नक्की संध्याकाळचे रूटीन ट्राय करा, म्हणजे आपल्याला सकाळी उठण्यामध्ये मदत मिळते आणि एक नवीन पॉझिटिव्हिटी येते. सर्व घरामध्ये झाडू वगैरे मारला, दिवा पण लावायचा होता आणि माझा दिवा ना सकाळचाच होता, थोडं तेल वगैरे टाकायचं होतं त्यामध्ये फक्त. आणि थंडीमुळे ना खूप लवकर दिवस मावळतो आणि बघू शकता बाहेर किती अंधार पडला होता. इथं 6च वाजले होते तरी पण खूप अंधार पडला होता. सर्व घरामध्ये अशा प्रकारे झाडू मारला, कारण नंतर दिवस मावळल्यावर झाडू मारू नये म्हणतात, पण सर्व कामे आवरायला अंधारच पडला होता. आणि दिवा बघू शकता, सकाळपासून लावलेला दिवा आहे हा माझा. तर किती छान. तर थोडंसं तेल वगैरेच टाकायचं होतं मला त्याच्यामध्ये आता. नंतर दिवामध्ये तेल वगैरे टाकून घेतलं, अगरबत्ती वगैरे लावली आणि घरामध्ये ना वेगळीच पॉझिटिव्हिटी येते. लगेच तुळशीला वगैरे पण दिवा लावून घेते मी. बाहेर खूप अंधार होता, अशा प्रकारे बघू शकता. आमच्या गॅलरीमध्ये ना बल्ब बसवलेला नाही, त्याच्यामुळे अंधार दिसत होता, पण दिवा लावल्यावर खूप प्रसन्न वाटतं. तर इथं सर्व मिरच्या वगैरे मिक्सरमधून मी काढून घेतले, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर. नंतर इथं मेथी जी मी धुतली होती ती सुकली होती, मस्त चिरून वगैरे घेतली. आणि मेथी काय करायची, त्याचा कडवटपणा जाण्यासाठी कढईमध्ये अशा प्रकारे परतून घ्यायची. म्हणजे काय होतं, त्याच्यामधलं कडवटपणा सर्व जातो. आणि ज्यांना तशीच कच्ची आवडते त्यांनी कच्ची पण टाकू शकता. कच्च्या पण मेथीचे थालीपीठ खूप छान होतात. तर इथं मी गव्हाचं पीठ, थोडंसं ज्वारीचं पीठ आणि डाळीचं पीठ घेतलं आहे बघा. मीठ, ओवा आणि जिरे टाकले आहेत आणि आपल्याला हिरवं वाटण टाकलेलं आहे वाटलेलं. तर खूप छान थालीपीठ होतात. आणि तीळ पण टाकायचे थोडेसे, मी तीळ पण टाकले होते आतून आणि नंतर लाटताना पण थोडे तीळ टाकायचे. आणि म्हणजे आपले थालीपीठ ना खूप असे खरपूस होतात आणि तिळामुळे एक वेगळीच टेस्ट लागते. तर इथं ओवीसाठी मी अगोदर 2 उंडे काढून ठेवले, थोडंसं कमी तिखट टाकून, आणि नंतर आम्हाला तिखट टाकून परत उंडा वगैरे मळून घेतला. आणि सकाळचं थोडंसं ना वरण होतं, म्हणलं त्याला फोडणी द्यावी, तसं वाटोळं केलेलं चांगलं नसतं म्हणतात. तर इथं फोडणी वगैरे देऊन घेतली, थोडंसं लसूण आणि जिरे टाकूनच, तर खूप छान होते अशा प्रकारे बी. आणि ओवीच्या पप्पांना थोडासा आवाज वगैरे बसलेला आहे, त्यामुळे दही वगैरे खायचं नव्हतं, म्हणून म्हणलं त्यांच्यासाठी पण होईल वरण. थालीपीठासोबत अशा प्रकारे वरण पण खूप छान लागतं. आणि संध्याकाळी दही पण खायचं नसतं, पण मला आवडतं थालीपीठासोबत, म्हणून मी दही वगैरे खाल्लं संध्याकाळी. तर इथं मस्त असं थालीपीठ वगैरे भाजून घेतले. आणि थालीपीठ भाजताना काय करायचं, कमी गॅसवर भाजायचे आणि थोडा फुल गॅस करूनच भाजायचे, तर खूप असे क्रिस्पी आणि खरपूस भाजले जातात. तर मस्त ओवीला आणि तिच्या माऊला अगोदर जेवायला दिलं. तर बघू शकता तुम्ही आपलं थालीपीठ किती छान झालं होतं. तुम्ही पण ह्या हिवाळ्यामध्ये नक्की ट्राय करा मेथीचे थालीपीठ. आणि त्यासोबत थोडंसं तोंडी लावण्यासाठी ना ठेचा बनवलेला आहे. इथं ठेशामध्ये मी मिरची, लसूण आणि थोडेसे शेंगदाणे वापरते, कोथिंबीर पण टाकली तर खूप छान ठेचा होतो. ठेचा वाटला, दूध आलं होतं ते पण तापाय ठेवलं आणि सकाळचे भांडे वगैरे सुकले होते ते पण रॅकला लावून घेतले. आणि बघू शकता आपले चहाचे वगैरे स्वयंपाकाचे एवढे सारे भांडे पडले होते. इथं 8 वाजले होते मला सर्व करण्यासाठी. इथं 8 वाजेपर्यंत माझे भांडे वगैरे झाले. लगेच मला किचन ओटा वगैरे पण क्लीन करायचा होता, तर ते करून घेतलं. संध्याकाळी किचन ओटा क्लीन केला ना, सकाळी आपल्याला खूप पॉझिटिव्हिटी मिळते आणि खूप प्रसन्न वाटते आपल्याला किचन ओटा असा स्वच्छ बघायला. तर अगोदर किचन ओटा वगैरे साफ करून ठेवला आणि इथं लगेच शाबू वगैरे भिजायला टाकला. तर मिस्टर येण्याच्या अगोदर सर्व इथं किचन ओटा वगैरे क्लीन करून ठेवला आणि लगेच जेवण वगैरे केले, राहिलेले भांडे पण घासले. तर चला आता आपला ब्लॉग इथे एंड करते. चॅनलला सबस्क्राईब करा.